नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या AI Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर जो अर्ज केला होता विविध घटकासाठी, त्याच्या नुकतीच सोडत निघाली आहे. त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही सोलर पंपासाठी अर्ज केला असेल किंवा रोटरसाठी अर्ज केला असेल किंवा इतर वेगळ्या घटकासाठी अर्ज केला असेल आणि ज्या शेतकऱ्यांना SMS आला असेल अशा शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करणे बंधनकारक आहे, अन्यथा तो अर्ज बाद केला जातो. अशातच बऱ्याच शेतकऱ्यांनी सोलर पंपासाठी अर्ज केला होता. सुरुवातीला याची जाहिरात अशी करण्यात आली होती की हा सोलर पंप 100% अनुदानावर आहे. तर खरंच 100% अनुदानावर आहे की 50% आणि कागदपत्रे काय लागणार याची सविस्तर माहिती या व्हिडिओत घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता, सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप या घटकासाठी ऑनलाईन संगणक प्रणालीद्वारे निवड झाली आहे. योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार सदर घटकासाठी आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर लॉग इन करून आजपासून 10 दिवसाच्या आत अपलोड करावीत, अन्यथा आपला अर्ज रद्द होईल असा मेसेज शेतकऱ्याला येतो. यानंतर आपल्याला कागदपत्रे अपलोड करावी लागतात, टेस्ट रिपोर्ट अपलोड करावा लागतो, त्यानंतर कोटेशन अपलोड करावं लागतं. टेस्ट रिपोर्ट तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये
मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा
आणि तिथून हा टेस्ट रिपोर्ट डाउनलोड करा आणि अपलोड करा. आणि कोटेशन तुम्ही तुमच्या नजीकच्या विक्रेत्याकडे जा, तिथून तुम्ही हा सोलर पंप खरेदी करणार आहे त्या दुकानदाराकडून तुम्ही कोटेशन घेऊ शकता. आणि हो, ज्यांच्या नावाने तुम्ही अर्ज केला होता त्याच नावाचे तुम्ही कोटेशन घ्या. आता आपण बघूया यासाठी अनुदान किती आहे ते. खूप साऱ्या लोकांना गैरसमज आहे की हा पंप 100% अनुदानावर देण्यात येतो, तर असे काही नाही. तर यासाठी केवळ 1800 रुपये अनुदान दिले जाते. तुम्ही बघू शकता, केवळ 1800 रुपये. पुढील प्रोसेससाठी मी चॅनलवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. महाडीबीटी फॉर्मरला लॉग इन वा कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती मिळेल. त्यानंतर तुम्हाला हा फवारणी पंप खरेदी करायचा आहे. त्यानंतर त्याचे GST bill upload करायचे आहे. GST bill upload केल्यानंतर तुम्ही खरंच फवारणी पंप घेतला आहे का याची स्थळ पाहणी होते. त्यानंतर तुमच्या DBT link खात्यावर 1800 रुपये पाठवण्यात येतात. या सर्व प्रोसेसला जवळजवळ 4 ते 5 महिने लागू शकतात. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.